कलर हा बघू शकता तुम्ही. आणि प्लस मी इथे किंवा इथे सुद्धा याचं डिझाईन लावून देते आहे. सेकंड कलर हा बघ, आणि कलर तर तुम्हाला मी कोणतेच कलर फिल्टर नाही करत, नेहमी सांगते पूर्ण ओरिजिनल कलर मी तुम्हाला दाखवत आहे. जर तुम्ही साडी ऑर्डर म्हणजे बुक सुद्धा केली तर तुम्हाला जे कलर दिसत आहे व्हिडिओमध्ये तेच कलर येणार. हा सुद्धा कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, खूप छान दिसत आहे. हॅलो, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सर्वांचे स्वागत करत आहे आणि पुन्हा एक छानसा साडीचा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आली आहे, तेही खूप बजेटमध्ये आणि छान छान फंक्शनमध्ये छान छान कलर घालून तयार होऊन एक मस्तपणेचा आणि खूप बजेटमध्ये साड्या आहेत. बिलकुल मी तुम्हाला नेहमी सांगते की पेटीला राखण घेण्याला एक साड्या नका घेऊ, छान बजेटमध्ये साड्या आणि छानही दिसतात, खूप असा लो रेंजचा नाही, पण ज्या तुमच्या बजेटमध्ये असतील तेच व्हिडिओ घालते मी. आणि नेहमीसारखा चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघू शकता हे कॉम्बिनेशन सुद्धा इतकं सुंदर आहे. प्युअर जो मोराचा कलर येतो ना एकदम तो कलर आहे हा. आणि याच्यावर तुम्ही कलर बघू शकता, राणी पिंक कलरची जी मॅचिंग आहे ती कुठ-, किती उठून दिसत आहे. आणि पदराला सुद्धा हे बघा कलर सर्वांना उठून दिसेल, इतका सुंदर कलर आहे हा. बघू शकता हा कलर इतका सुंदर दिसत आहे. आणि याचे काठ सुद्धा या, अ, पिंक कलरचे आहे, बुट्टे खूप सुंदर आहे. आणि सोबत मी साडीचे फोटो सुद्धा लावते, त्यामुळे त्या साड्यांचं पूर्ण लुक तुम्हाला फोटोमध्ये समजेल. पूर्ण वेअर केलेला आहे, पदरापासून तर ब्लाऊजपासून पूर्ण डिझाईन तुम्हाला फोटोमध्ये समजेल. जेवढे कलर दाखवणार सर्वांचे फोटोज मी अटॅच करून इथे लावून देणार व्हिडिओमध्ये. सांगते कॉम्बिनेशनमधलेच ब्लाऊज घ्या, ज्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतात ते, त्याच्याने उठाव खूप सुंदर येतो. साडी बघू शकता तुम्ही. आणि इकडे हा पूर्ण पदर आहे, पदर पूर्ण भरीव आहे. इकडे फोटोमध्ये सुद्धा पूर्ण डिझाईन तुम्हाला समजेल. आणि याचं ब्लाऊज याच कलरचं येईल, राणी पिंक. जोडून सुद्धा बघू शकत आहे, मी दाखवत आहे. सेकंड यामधला कलर हा बघू शकता तुम्ही. आणि प्लस मी इथे किंवा इथे सुद्धा याचं डिझाईन लावून देत आहे. सेकंड कलर हा बघू शकता, पोपटी कलर आहे. पोपटी कलरवर ही ग्रीन, अ, म्हणजे मोरपंखी कलरची मॅचिंग आहे. अ, रामा कलर एक येतो त्याचं मॅचिंग आहे. हे बघू शकता जर इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. आणि याचे काठे सुद्धा बघू शकता, एकदम केरीचे आहे. याचा फोटो सुद्धा मी इथे अटॅच करून देते, त्याचा पूर्ण लुक तुम्ही बघू शकता साडीचा.
हे काठ सुद्धा बघू शकता, याच्या कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आहे आणि डिझाईन बघू शकता, कॅरीची डिझाईन आहे. आणि हा कलर सुद्धा ह्या वर्षी म्हणजे हा कलर सुद्धा हा खूप सुंदर आहे, खूप सुंदर दिसतो आणि हा चालत सुद्धा आहे कलर. आता याचं मॅचिंग तुम्ही बघू शकता, याचं पदराचं मॅचिंग सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि याचा ब्लाउजचा कलर हाच येणार, जो याचा पदर आहे तो याचा ब्लाउजचा कलर येणार. तिसरा कलर याच्यामध्ये ब्ल्यू आहे, हा सुद्धा कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, खूप छान दिसत आहे. याचे सुद्धा कॉम्बिनेशन बघू शकता, खूप सुंदर आहे दिसायला. मत कर बेटे. रॉयल ब्लू कलर आहे हा, रॉयल नाही सॉरी नेव्ही ब्लू कलर आहे आणि याला पिंक कलरची मॅचिंग, याची मॅचिंग बघू शकता, या कलर सोबत खूप उठावदार दिसते आहे. आणि प्लस याचा पदर सुद्धा बघू शकता, खूप सुंदर आहे. ब्लाऊज सुद्धा याचा हाच कलरचा येणार. एक कलर याच्यामध्ये ग्रीन आणि रेड, आणि ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन तुम्हाला माहिती आहे सदाबहार आहे, कधीच बोर होणार नाही, एव्हरग्रीन कॉम्बिनेशन आहे हे आणि खूप सुंदर दिसते आहे. काठ सुद्धा बघा या ग्रीन कलरला किती उठवून दिसत आहेत. हा पदर बघू शकता, हा रेड कलरचा आहे, ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, पूर्ण पदर भरीव आहे. याचा सुद्धा मी फोटो अटॅच करून देते आहे. आणि असंच ब्लाऊज येणार याचं. थंबनेलमध्ये तसे पण याचे रिअल फोटो टाकले आहे, त्यामुळे त्याचं डिझाईन तुम्हाला पूर्ण समजेल. एक यामध्ये हा डार्क जांभळा कलर आहे, याचं मॅचिंग सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिलं आहे. काठ आहेत हे आणि हा जांभळा कलर सुद्धा बघू शकता, खूप सुंदर दिसते आहे. कलर सिल्कच्या साडीचे सर्वच छान आणि नेहमी फ्रेश येतात, लाईट कलर नाही येत खूप. याचा पदर बघू शकता तुम्ही, हे, हे याचं पूर्ण पदर भरीव आहे आणि हा जो कलर आहे याच कलरचं याचं ब्लाऊज येणार.
डार्क जांभळा कलर आहे हा. आणि लास्ट कलर हा आहे, हा आकाशी कलर येणार. कलर सुद्धा बघू शकता, इतके सुंदर आहेत ह्या सिल्क साड्यांचे कलर आणि खूप बजेटमध्ये आहेत. बघू शकता इथे कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर दिलं आहे. त्याचे काठ सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि कलर तर तुम्हाला मी कोणतेच कलर फिल्टर नाही करत, नेहमी सांगते, पूर्ण ओरिजिनल कलर मी तुम्हाला दाखवत आहे. जर तुम्ही साडी ऑर्डर म्हणजे बुक सुद्धा केली तर तुम्हाला जे कलर दिसत आहे व्हिडिओमध्ये तेच कलर येणार. त्याचा पदराच्या मॅचिंग बघू शकता तुम्ही. राणी पिंक कलरचा आहे, ब्लाऊज याचा हेच येणार. समोर हजर राहणार. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.